शिस्त, नियोजन आणि चिकाटी यांचा पाया असलेली मकर रास आता एका वेगळ्या ग्रहस्थितीच्या उंबरठ्यावरच उभी आहे. 2025मध्ये गुरु मकर राशीसाठी षष्ठम स्थानातून गोचर करेल, म्हणजेच मिथुन राशीमध्ये गुरुचा प्रवेश झालेला आहे. शिवाय राहूचाही प्रवेश कुंभ राशीमध्ये उद्या 19 मे रोजी होणार आहे. दैनंदिन जीवनातच नाही तर आर्थिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक वाटचालीमध्ये खोलवर परिणाम घडवणारा हा गोचर असेल. या बदल्यामुळे काय होणार आहे तुमच्या नात्यांमध्ये, कुठे तुम्हाला मिळणार आहे संधी आणि कुठे आहेत आव्हाने, हे आपण आज जाणून घेणार आहोत मित्रांनो, एक सखोल शास्त्राधिष्ठित आणि भविष्यदर्शी ज्योतिषीय विश्लेषणातून. मित्रांनो, गुरु आणि राहू यांच्या प्रभावाखाली तुमचं भविष्य कसं आकार घेईल हे आपण आज ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मिथुन राशीत म्हणजे मकर राशीच्या षष्ठम स्थानातून गुरु भ्रमण करणार आहे. शिवाय राहू कुंभ राशीमध्ये म्हणजे मकर राशीच्या धनस्थानातून तो गोचर करेल, त्यालाच कुटुंबाचे स्थानही म्हटलं जातं. शिवाय मित्रांनो, हा जो गुरु पालट झालेला आहे ना, त्या गुरुला 5, 7 आणि 9 दृष्टी असतात. तर त्यातली एक दृष्टी तुमच्या कर्मभावावर येत आहे म्हणजे दशम स्थानावर, त्यातली एक दृष्टी व्ययभावावर येत आहे म्हणजे 12व्या स्थानावर येत आहे, आणि त्यातली एक दृष्टी, नववी दृष्टी, ती धनभावावर येत आहे जेथे मित्रांनो राहूचा प्रवेश झालेला आहे. तर ही जी काही सगळी ग्रहस्थिती आहे ना, ती एक वेगळ्या प्रकारचं चित्र तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करेल. जसं की द्वितीय भाव हा घराचा आहे, कुटुंबाचा आहे, संपत्तीचा आहे, बोलण्याच्या शैलीचा आहे आणि कुटुंबातील परंपरेचा तो अधिपती पण आहे. त्यामुळे काय होतं, इथं राहू आल्यामुळे आकर्षक पण अनेकदा गोंधळात टाकणारं बोलणं आपल्याकडून होऊ शकतं. काही वेळा तुम्ही सत्य लपवण्याचा किंवा पूर्ण न सांगण्याच्या प्रवृत्तीमध्ये प्रवेश कराल, यामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात. वक्तृत्व क्षेत्रात असाल तर राहूची कल्पकता तुम्हाला लोकप्रिय बनवू शकते, पण शब्दांवरती नियंत्रण आवश्यक आहे. मित्रांनो, कुटुंबातील व्यवहारांवरती पण तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. कुटुंबातील अंतर्गत गोष्टी ज्या आहेत त्या गुप्त ठेवणं फार गरजेचं आहे किंवा घरातील वाद जे आहेत ते टोकाला सुद्धा जाऊ शकतात. तर कुटुंबातील आर्थिक व मालमत्तेचे प्रश्न डोकेवर काढू शकतात. राहू हा भ्रम निर्माण करतो, म्हणून थोडासा तुम्ही निर्णय विचारपूर्वक घेणं फार गरजेचं असतं.
गुंतवणुकीच्या बाबतीत ना मित्रांनो, नवीन वाटा तुम्ही शोधताल, जसे की शेअर मार्केट असेल किंवा क्रिप्टोकरन्सीज असतील किंवा स्टार्टअप्स याकडे आपलं लक्षही जाऊ शकतं. काही जणांना पूर्वीच्या चुकांमधून धडा घेऊन नवे आर्थिक शिस्तीचे धोरण ठरवावेच लागेल. गुरुच्या मित्रांनो सहाव्या स्थानातून होणारं जे गोचर आहे ना, ते रोग, शत्रू, ऋण, कर्ज, सेवा आणि दैनंदिन कार्यावरती प्रभाव टाकेल. मित्रांनो, गुरु हा शुभग्रह आहेच, त्यातून तो आता सहाव्या घरामध्ये राहिल्यास हळूहळू पण स्थिरपणे रोगांवरती मात करायला मदत करतो. मानसिक चिंता असेल, थकवा असेल किंवा काही पचन संस्थेमधील समस्या असतील, रक्तदाबासंबंधित काही समस्या असतील तर त्याकडे आपण दुर्लक्ष करू नये. गुरु ध्यान, योग, संतुलित जीवनशैलीचा संकेत देतो. हा काळ रुटीन शुद्धीकरण करण्यासाठी उपयुक्त आहे बघा. शत्रूंवरती विजय पण संयम पण आवश्यक आहे. कार्यस्थळी तुमच्या स्पर्धा वाढतील, काही लपलेले विरोधक जे आहेत ते उघड होतील. गुरुच्या सकारात्मक दृष्टीने, शांततेने शत्रूंवर तुम्हाला मात पण करता येईल. फक्त वादात जाऊ नका, कायदेशीर मार्ग श्रेष्ठ ठरेल. शिवाय मित्रांनो, नोकरीत जबाबदाऱ्या पण फारच वाढतील. विशेषतः आरोग्य किंवा CSR असेल किंवा शिक्षण, कायदा किंवा सरकारी यंत्रणा किंवा सल्लागार क्षेत्रामध्ये काही जणांसाठी ही वेळ जी आहे ना, सेवेचे क्षेत्र बदलण्याची पण आहे किंवा पदोन्नतीची संधी घेण्याची पण असू शकते. विचार करूया गुरुच्या पाचव्या दृष्टीचा, जी कर्मभावावर येणार आहे. गुरुची पाचवी दृष्टी कर्मभावावर पडल्यामुळे मकर राशीच्या जातकांना कार्यक्षेत्रात नवी दिशा, नाविन्यपूर्ण संधी आणि नेतृत्वाची भूमिका मिळण्याची शक्यता प्रबळ होते. या काळात वरिष्ठांचे मार्गदर्शन पण मिळते, सहकार्य पण मिळते आणि त्यांच्या शुभेच्छा तुमच्या प्रगतीसाठी निर्णायक ठरतात. तुम्हाला अधिक जबाबदाऱ्या मिळतील आणि त्यातूनच तुमचा आत्मविश्वास, अधिकार आणि प्रतिष्ठाही वाढेल. जातकांसाठी ही वेळ अशी असेल ना की जिथे ते स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतील किंवा सध्या सुरू असलेल्या व्यवसायात नवीन उपक्रम, विस्तार किंवा शाखा उघडण्याचे संकेत पण मिळतील. सरकारी, प्रशासकीय, कायदा, शिक्षण किंवा व्यवस्थापन क्षेत्रात असणाऱ्या व्यक्तींना विशेषतः फारच लाभ संभवत आहे. तुमचा समाजात होणारा प्रभाव वाढेल आणि लोक तुम्हाला मार्गदर्शक किंवा विश्वसनीय व्यक्ती म्हणून पाहतील. गुरुची सातवी दृष्टी मित्रांनो व्ययभावावर येत आहे, म्हणजे 12व्या स्थानावर येत आहे. 12वा भाव हा परदेश, आध्यात्मिकता, खर्च आणि त्याग यांचा सूचक आहे.
गुरुची दृष्टी येथे मिळाली ना की मकर राशीच्या व्यक्तींना विदेशी शिक्षण असेल किंवा परदेश गमन असेल किंवा परदेशी प्रकल्पांशी संबंधित संधीसुद्धा प्राप्त होतात. काहींसाठी ही वेळ जी आहे ना नवीन आत्मशोधाची आहे बघा, योग ध्यान अभ्यासाची पण आहे आणि आध्यात्मिक वाटचालीचा प्रारंभ करणारी पण ठरणारी आहे. मात्र मित्रांनो, अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे फारच गरजेचे आहे, कारण गुरुचा प्रभाव 12व्या भावावर येतो आहे, तो खर्च वाढीस प्रवृत्त करतो. विशेषतः धार्मिक कार्य, उपचार अथवा दूरच्या प्रवासांमध्ये खर्च वाढण्याची पण शक्यता होते. जे व्यक्ती सेवा, परोपकार, धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी ही वेळ संतुलन साधणारी आणि समाधान देणारी ठरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गुरुची अत्यंत शुभ दृष्टी म्हणजे नववी दृष्टी जी आहे ती धनस्थानावर येत आहे की जिथे सध्या राहू येईल. गुरुची नववी दृष्टी ही धर्म, आचारधर्म, सदाचार व ज्ञान यांचा प्रसार करणारा शुभ प्रभाव देणारी आहे. ही दृष्टी सध्या दुसऱ्या घरावर म्हणजेच धन, कुटुंब आणि वाणी या क्षेत्रावर पडते आणि तिथेच मित्रांनो राहूचं गोचर उद्यापासून म्हणजे 19 मे पासून सुरू होईल. राहू हा भ्रम आणि गोंधळ निर्माण करणार आहे, तर गुरुची नववी दृष्टी त्यावर पडल्यामुळे तुमच्या विचारसरणीत, बोलण्यात आणि निर्णय क्षमतेत अधिक स्पष्टता येते. गूढतेतून अध्यात्माकडे वाटचाल होते, परिवर्तन होऊ शकते. तुमचं बोलणं प्रेरणादायक, प्रभावी आणि सुसंस्कृत होण्याची पण शक्यता वाढलेली आहे. गुरुचा प्रभाव राहूच्या चंचलतेला मार्गदर्शन आणि गती देतो. आर्थिक निर्णय हे लांब पल्ल्याचे, उदात्त आणि कुटुंबाच्या हितासाठी असतील. काही जणांना कुटुंबातील आर्थिक नियोजनात पुढाकार घेण्याची पण संधी मिळते. या काळात काही मकर राशीच्या व्यक्तींना पारंपरिक कुटुंब व्यवसायात आध्यात्मिकतेची किंवा सामाजिक दायित्वाची जोड देणारी प्रेरणा मिळू शकते. ही सर्व दृष्टींमुळे मकर राशीसाठी 2025 हे वर्ष केवळ आर्थिक किंवा व्यावसायिक यशाचे नाही, तर अंतर्गत परिपक्वता, सामाजिक प्रतिष्ठा आणि आध्यात्मिक समृद्धीचेही संकेत देणारे आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी मे 2025 पासून हे वर्ष एक ऐतिहासिक वळण घेऊन येईल. गुरुच्या आणि राहूच्या या सखोल दृष्टींमुळे तुम्ही जीवनाच्या विविध पैलूंमध्ये सामर्थ्य आणि दिशा शोधू शकता. व्यावसायिक यश, आर्थिक निर्णय आणि आध्यात्मिक समृद्धी यांमध्ये तुम्हाला आपली प्रतिभा दाखवता येईल. परंतु तुम्ही एक लक्षात ठेवा मित्रांनो, सर्व निर्णय संयम आणि बुद्धिमत्तेने घेणे महत्त्वाचे असते.
तुम्ही ज्योतिषाशी जर संबंधित असाल किंवा केवळ भविष्याची दिशा शोधत असाल, गुरु आणि राहू यांच्या या विशिष्ट स्थानांच्या प्रभावातूनच तुमचं मार्गदर्शन उत्तम होईल बघा. तुमच्या जीवनामध्ये मित्रांनो येणाऱ्या संधींना स्वीकारा, धैर्याने प्रत्येक चाचणीला समोर जावा आणि नवा मार्ग सुरू करा. हे वर्ष तुमचं भविष्य घडवण्याचं नक्कीच आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.